पावसाचा जोर वाढतोय आणि याच परिस्थितीमध्ये आढावा आणि पाहणी करण्यासाठी आमदार Sandeep kshirsagar रस्त्यावर उतरलेत. 2 दिवसांमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली होती, मात्र मध्यरात्री पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान पूरग्रस्तांना मदत केल्यानंतर प्रशासनाचा आढावा Sandeep kshirsagar यांनी घेतलेला आहे आणि नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहनही केलंय.
हॉकी कन्स्ट्रक्शन परिसर आहे, ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साचले आणि त्याची पाहणी करण्यासाठी स्वतः Sandeep kshirsagar जे आहेत ते या ठिकाणी स्पॉटवरती पोहोचले. नागरिकांशी संवाद साधतायत. संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो घेण्याचा प्रयत्न सकाळपासून तुम्ही पावसात फिरताय, तुम्ही काय त्यांची परिस्थिती?
आतमध्ये नाही, हे बघा, आज पाऊस खूप प्रमाण वाढलंय. सगळ्यात महत्वाची परिस्थिती काय आहे की आधीच खूप पाऊस पडलेला आहे, पाणी जमिनीत मुरत नाहीये, नद्या सगळ्या भरलेल्या आहेत आणि असा पाऊस जर चालू आहे तर अर्ध्या एक तासामध्ये नदीचं पाणी मोठ्या पुलावरून पण जाईल. पण सगळ्यात म्हणजे आतापर्यंत जी गोष्ट आपण बघितली की आपण जी नदी साफ केली होती त्याच्यामुळं आतापर्यंत शहरामध्ये पाणी घुसलं नाही. आम्ही सकाळपासून जे फिरतोय की जिथं जिथं अडचणी येतात मग ते जेसीबीच्या माध्यमातून ते पाणी बाहेर काढायचं किंवा नाल्या.